The Janshakti news, निर्भीड व निपक्ष बातम्यांचं खुलं व्यासपीठ. The Janshakti न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत.
Sangli L C B ची धडाकेबाज कारवाई, एकोणीस मोटारसायकली जप्त, अठरा गुन्हे उघडकीस, रेकॉर्डवरील सराईत गुन्हेगाराला अटक. सांगली व कोल्हापूर जिल्ह्यातील वेगवेगळ्या ठिकाणाहून मोटारसायकल चोरी करून विकणाऱ्या रेकॉर्डवरील एका सराईत गुन्हेगाराच्या मुसक्या आवळण्यात पोलिसांना यश आले. अमोल संभाजी साबळे, वय वर्ष एकोणपन्नास, राहणार चिंचणी, तालुका तासगाव, जिल्हा सांगली असे या संशयिताचे नाव आहे. त्याच्याकडून आठ लाख दहा हजार रुपये किमतीच्या एकोणीस मोटारसायकली जप्त करण्यात आल्या आहेत. या चोरट्याने हॉस्पिटल पार्किंग, गर्दीची ठिकाणी, अपार्टमेंट पार्किंग अशा ठिकाणाहून मोटारसायकली चोऱ्या करत उच्छाद मांडला होता. अखेर त्याच्या मुसक्या आवळण्यात पोलिसांना यश आले. गुन्हे अन्वेषण शाखेकडून मिळालेल्या माहितीनुसार विश्रामबाग पोलीस ठाणे हद्दीत हद्दीतील जुन्या धामणी रोडला असलेल्या पलाश बिल्डकॉन या नवीन बांधकामाच्या अपार्टमेंटपासून पुढे थोड्या अंतरावर जाणाऱ्या रस्त्याच्या बाजूला एक इसम बिना नंबर प्लेटची हिरो होंडा कंपनीची स्प्लेंडर प्लस मोटारसायकल सोबत घेऊन संशयितरित्या वावरत असल्याची गोपनीय बातमीदारामार्फत माहिती पोलिसांना मिळताच स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील पोलीस उपनिरीक्षक कुमार पाटील यांच्या पथकातील पोलिसांनी सदर ठिकाणी जाऊन सापळा रचून त्याला पकडले. यावेळी भामट्याने त्याचे नाव अमोल संभाजी साबळे असे सांगितले. यावेळी पोलिसांनी त्याची चौकशी केली असता काही दिवसापूर्वी भोमाज हॉस्पिटल मिरज येथून सदरची मोटारसायकल चोरून ती मोटारसायकल विक्री करण्यासाठी जुना धामणी रोड येथे आला असल्याची त्याने कबुली दिली. त्यास आणखी विश्वासात घेऊन त्याच्याकडे अधिक तपास केला असता त्याने सांगितले की मागील काही दिवसात वेगवेगळ्या ठिकाणाहून आणखीन काही मोटारसायकली त्यांनी चोरी केल्या आहेत. या मोटारसायकली त्याचा मित्र साग हा मोटारसायकली त्याचा मित्र सागर उत्तम पाटील, राहणार मेघराजनगर, चिंचणी, तालुका तासगाव, जिल्हा सांगली याच्या घरासमोरील पत्र्याच्या मोकळ्या शेडमध्ये लपवून ठेवल्या आहेत. आरोपीच्या सांगण्यावरून पोलिसांनी तात्काळ सागर उत्तम पाटील, राहणार मेघराजनगर, चिंचणी, तालुका तासगाव, जिल्हा सांगली याच्या घरासमोरील पत्र्याच्या मोकळ्या शेडमध्ये सदर आरो आरोपींनी लावलेल्या लावून ठेवलेल्या आठ लाख दहा हजार रुपये किमतीच्या एकोणीस मोटारसायकली हस्तगत केल्या. ही कामगिरी पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोकर यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, उपनिरीक्षक Kumar Patil, police head constable Basavaraj Shirguppi तसेच संदीप पाटील, अतुल माने, अरुण पाटील, police Naik Sushil Maske, Shridhar Bagdi, police constable Suraj Thorat, Pramod Sakharpe, Ritu Ruturaj Holkar, Sumit Suryavanshi, Vinayak Sutar, cyber police ठाण्याचे police head constable Karan Pardeshi तसेच police constable Ajay Patil, captain Gundewade, Vivek Salunke यांनी केली आहे. जप्त मुद्देमालासह या गुन्ह्यातील आरोपी अमोल संभाजी साबळे याला महात्मा गांधी चौक पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले असून पुढील तपास महात्मा गांधी चौक पोलीस ठाणे करीत आहेत.